राम राम मंडळी, आज रंगला कोरेगावच्या मैदानामध्ये बैलगाडा शर्यतीचा थरार. कोरेगावच्या मैदानामध्ये उडली धमाल, पण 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 उद्या मिळणार हिंद केसरीचा गुलाल. लगा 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 लगा. मित्रांनो, एक नंबर मैदान संपन्न झालं असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही, पण अजून संपन्न झालं नाही असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. त्याला कारण म्हणजे आज जो फायनल होणार होता तो उद्यावर ढकलला गेला आहे. उद्या सकाळी ठीक 9 वाजता हाच बैलगाडा शर्यतीचा थरार आणि कोरेगावच्या हिंद केसरीचा मान सन्मान उद्या डिक्लेअर होणार आहे. कारण त्याला कारण बी असंच झालं, बऱ्याच प्रमाणात गाड्या जुळल्या खऱ्या अर्थानं कोरेगावच्या आजच्या Hindkesari मैदानामध्ये आणि त्याच्यामुळंच सेमीफायनल होता होता पाक अगदी अंधारापर्यंत गेला आणि त्यानंतर फायनलचा फेरा अंधारात घेणं खऱ्या अर्थानं चुकीचंच होतं. मन कुठेतरी म्हणत होतं की फायनल आता व्हायलाच नाही पाहिजे, फायनल झाला तर तो सकाळी उजेडातच व्हायला पाहिजे, सूर्याच्या प्रकाशाच्या साक्षीनं व्हायला पाहिजे आणि तेव्हाच काय खऱ्या अर्थानं व्यवस्थित निकाल देता येईल. मित्रांनो, खऱ्या अर्थानं जेवढ्याही गाड्या गटाला पडाल्या, एक से बडकर एक गाड्या होत्या आणि खऱ्या अर्थानं याची देही याची डोळा आपल्याला ते सगळ्याला अनुभवता आलं. म्हणजे आज मैदानात जवळपास 70-80 गट या डोळ्यानं पळताना बघताना खऱ्या अर्थानं थरार अनुभवता आला. त्यानंतर सेमीचा थरार सुद्धा अनुभवला आणि त्यानंतर फायनलची वाट बघून बघून शेवटी घरचा रस्ता धरला आणि नंतर इथं आल्यावर कळालं की फायनल उद्या होणार आहे. खऱ्या अर्थानं नक्कीच जेवढ्याही गाड्या गटाला पळाल्या त्यांचंही अभिनंदन आणि जेवढ्या गाड्या सेमीफायनलला सुद्धा पळून सेमीफायनलमधून फायनलसाठी पात्रता मिळवली त्या सगळ्यांचंही सुद्धा अभिनंदन करावंसं वाटतंय. कारण नक्कीच जेवढ्याही गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या त्यामध्ये नक्कीच चांगली चांगली मात्र बैल आहे ती. त्याच्यामुळेच तुमच्या मनात काय आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं की उद्याच्या मैदानामध्ये कोण या मैदानामध्ये बाजी मारणार आहे. कारण खऱ्या अर्थानं सगळे टॉपचे हातार आहेत, म्हणजे एखादा नवीन चेहरा जरी असला तरी तो टॉपचाच हातार आहे. कारण कोरेगावच्या Hindkesari मैदानाचा फायनल जर त्यानं गाठलाय तर ते टॉपचाच हातार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सुरुवात करूया सेमी क्रमांक 1 मध्ये कळंबीचा शंभू आणि लक्ष्य या जोडीनं निकाल घेतला. खऱ्या अर्थानं निकाल दुसऱ्या गाडीने घेतला होता, पण ती गाडी ह्याच्या आधी डबल पळालेली मालकानं मंजूर केल्यामुळं निकाल भेटला कळंबीकरांचा शंभू आणि लक्ष्य या जोडीला. नक्कीच गाडी जबरदस्त पळाली होती गटाला, सेमीफायनलला पण चांगली पळाली, पण दुसऱ्या क्रमांकावर उतरली आणि पहिली गाडी बाद असल्यामुळं ह्यांना निकाल भेटला आणि ही गाडी फायनलला उद्या पळतेच पळते. त्यानंतर स्वराज आणि जलवा ही गाडी सुद्धा जबराट पळाली, गटाला जबराट पळाली, सेमीफायनलला इथं निकाल घेऊन ती सेमीतून फायनलसाठी पात्रता मिळवली. त्यामुळे स्वराज आणि जलवाचं सुद्धा अभिनंदन, म्हणजे ही गाडी सुद्धा उद्या बाजी मारू शकतेच शकते. त्यानंतर मित्रांनो द्वारलीकरांचा हरण्या, पुसेगावचा Hindkesari हरण्या यावेळेस आहे वाटेगावकरांच्या बादलसोबत. म्हणजे जबरदस्त पायरा आहे, जबरदस्त ताकदीची बैल आहेत, त्यांनी सुद्धा जबरदस्त पद्धतीनं गट काढला, सेमी सुद्धा सुट्टा काढला आणि फायनलसाठी पात्रता मिळवलेली आहे. म्हणजे हा सुद्धा एक मातब्बर बैल आहे जो आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये टशन देऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम Hindkesari sarja आणि त्याच्या जोडीला थायमान ग्रुप यांचा बावऱ्या होता. पण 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 कुठंतरी अजून थोडं गाठमॅट गाठमॅट झालेलं आहे, म्हणजे तो निकाल अजून आपल्यापर्यंत पोचायचे. खऱ्या अर्थानं काहीतरी ऑब्जेक्शन आलेलं आहे, त्यामुळं हा निकाल पेंडिंग होता, तो अजूनपर्यंत पेंडिंग आहे. काही निकाल पंचांनी दिला आहे की रायफल 8181 आणि मानघरचं वादळ या जोडीला निकाल दिला गेलेला आहे. अजूनही थोडं चालूच आहे, काय होते ते सकाळी कळलंच, पण जवळपास असं कळालं की निकाल दिलाय पंचांनी की sarja आणि बावरीची जी गाडी आहे ती लॉबी आहे आणि त्याच्यामुळे रायफल 8181 आणि मानघरचं वादळ यांना निकाल दिला गेला आहे. जे असेल तो निकाल मान्य करणं आपलं कर्तव्य आहे, कारण नक्कीच पंचांनी योग्यरित्या सगळे ड्रोनचे फुटेज असतील, CCTV आपले कॅमेऱ्याचे फुटेज असतील ते बघूनच त्यांनी निकाल दिला असेल, त्यामुळे जोही निकाल असेल तो आपण मान्य करणं गरजेचं आहे. ते तशीच घटना घडली आजच्या घडीला. टॉपचा हत्यार ज्याला आपण म्हणतो असा कारुंडेकरांचा चिक्या आणि ghot sarja खऱ्या अर्थानं जशा पद्धतीने गट काढला तेव्हाच आम्ही मैदानात म्हटलेलं की आज ही जोडी फायनल घेऊनच जाणार आणि खऱ्या अर्थानं सेमीसुद्धा तेवढ्या ताकदीने त्यांनी अगदी सुट्टा काढला. म्हणजे sarja आणि थैमान ग्रुपच्या बावऱ्यानं पण सुट्टा सेमी काढला आणि चिक्या आणि sarjaनं सुद्धा सुट्टा सेमी काढला. पण इथं सुद्धा त्या गाडीवर ऑब्जेक्शन आलं आणि त्यामुळे तिथं सुद्धा निकाल बदलला गेला आहे, तो दुसऱ्याच गाडीला मिळाला आहे. त्याला उद्या सकाळी मैदानात गेल्यावर कुठला जोड आहे ते आपल्याला कळेलच कळेल. त्यानंतर मित्रांनो मुरुमचा सुंदर आणि bakasur हा जोड सुद्धा आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामुळे नक्कीच bakasur प्रेमी जेवढे असतील तुम्हा आम्हासारखे सगळ्यांना आनंद नक्कीच होणार आहे की उद्या bakasur 11व्यांदा Hindkesari किताब स्वतःच्या नावावर करतोय का करतोय, कारण त्याच्या जोडीला मुरुमचा सुंदर जबरदस्त म्हणजे पैरा आहे. खऱ्या अर्थानं गटाला तेवढा ताव वाटला नव्हता सुंदरचा, पण नक्कीच सेमीमध्ये bakasurला मुरुमच्या सुंदरनं तेवढी साथ दिली आणि त्यामुळे ती फायनलसाठी पात्रता मिळवत आली. त्यानंतर पंढरीशेठ फडके यांच्या नावावर जे नशीब आजमावलं होते अर्जुन आणि पक्षा हा घरचा साथ सुद्धा फायनलसाठी पात्र झालेला आहे. त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करावं वाटतं, कारण जबरदस्त पळ दाखवतात अर्जुन आणि पक्षानं सुद्धा पात्रता मिळवलेली आहे फायनलसाठी. आणि त्यानंतर बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur आणि विदर्भ एक्सप्रेस राजा जबरदस्त पळ दाखवत त्यांनी गट काढला होता, जबरदस्त पळ दाखवत त्यांनी सेमीमध्ये सुद्धा बाजी मारली आणि फायनलसाठी पात्रता मिळवलेली आहे. म्हणजे नक्कीच ही जोड सुद्धा आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये दिसणार आहे. म्हणजे एकंदरीत सगळी टॉपची हत्यार आहेत, म्हणजे कळंबीचा शंभू, लक्षा, स्वराज, जलवा, हरण्या आणि वाटेगावकरांचा बादल, sarja, बावऱ्या किंवा मग रायफल मानघरचं वादळ, chikya, sarja, सुंदर, bakasur, अर्जुन, पक्षा, mathur, राजा अशी एक ना एक मातबर बैल आहेत. त्यामुळे तुमच्या मनात काय की कोण उद्या या मैदानामध्ये बाजी मारेल? यामध्ये दोन थोडेसे फिरक्या पडलेले आहेत, ते म्हणजे असं म्हणतं अवघड ठरणार आहे, ते म्हणजे mathur आणि राजाच्या बाबतीत जी गाडी लागली 1 नंबर तासानं. आता mathurला आपण पब्लिकचं भिताड म्हणतो, त्यामुळं त्याला जरासा अडथळा येणार पण नाही, एक वेळ तो कडनं सुद्धा गाडी काढून काढेल. पण bakasurच्या बाबतीत हे तसंच झालं, bakasurची आणि मुरुमच्या सुंदरची गाडी लागली या 9 नंबर तासामध्ये, त्यामुळे तिथं पण जरासा गोल झालेला आहे. त्यामुळे पब्लिकनं खऱ्या अर्थानं उद्या साथ दिली पाहिजे आणि निकाल रेषेवर थोडं मध्ये आलं नाही पाहिजे, तर नक्कीच गाडी चांगल्या पद्धतीने निकाल घेऊ शकते. बाकीसुद्धा गाड्या जेवढ्या मधनं लागल्या ते आपण स्टॉपच्याच आहेत, त्यामुळे नक्कीच उद्या काय होणार आहे ते मैदानात उद्या सकाळी 9लाच कळणार आहे. पण तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि जेही निकाल पंचांनी दिले ते आपण सगळ्यांनी खऱ्या अर्थानं आनंदानं मान्य करणं गरजेचं आहे, कारण पंच सगळं बघूनच हे निकाल देतात. त्यामुळे बघूया काय असेल ते मैदानात कळलंच कळलं. पण आतापर्यंत जेवढीही गाड्यांनी फायनलसाठी पात्रता मिळवल्या आहेत त्यातलं तुमच्या मनात काय की कोण होणार कोरेगावच्या Hindkesariचा मानकरी ते कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.